आता काहीही करून एकनाथ शिंदेच्या सेनेला महायुतीच्या बाहेर हाकलूनच द्यायचं असा कट त्यांच्या विरोधामध्ये शिजला जातोय का? एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याकरता प्रत्येक आमदाराला पन्नास कोटी रुपये दिले असा आरोप भाजपा आमदार करतायत. खरोखर या आरोपामध्ये काही तथ्य आहे का? आणि पदोपदी अपमान झाला, पदोपदी त्यांना छळलं तरी ही शिंदे सेना या महायुतीच्या बाहेर पडण्याचं धाडस दाखवू शकते काय? याविषयी आज आपण सविस्तर असं राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. शहाजी बापू पाटील हे म्हणतात की भाजपनं आमचं कंबरडं मोडलं, पण हा पाटील घाबरणारा नाहीये, घाबरवणार आहे. अशी कितीही कुत्री मांजरं आडवी आली तर त्यांना तो पुरून उरणार आहे. म्हणजे शहाजी बापू पाटील म्हणतायत की भाजपनं मला पाडण्याकरता शेकापला आर्थिक रसद पुरवली, पैसा पुरवला आणि ते जयकुमार गोरेंचं नाव सुद्धा घेतात. तर गुलाबराव पाटील म्हणतात की काँग्रेसनं जसं आम्हाला छळलं, जसा आम्हाला त्रास दिला काँग्रेस बरोबर असताना, अगदी तोच त्रास आम्हाला आज भाजपा देत आहे. संजय शिरसाट त्या संदर्भामध्ये दुजोरा देतात, ते ते सुद्धा सांगतात खरोखर महायुतीमध्ये आमचा छळ होतोय. तर संतोष बांगर म्हणतात की रात्री माझ्या घरामध्ये धाड टाकतात, शंभर शंभर पोलीस माझ्या घरामध्ये घुसतात, आम्हाला महायुतीमध्ये छळलं जात आहे. तर रवींद्र चव्हाण हे निलेश राणे यांनी केलेल्या त्या ज्या स्टिंग ऑपरेशनला उत्तर म्हणून जे बोलतात ना, ते म्हणतात की आम्हाला दोन तारखेपर्यंत आम्हाला दोन तारखेपर्यंत ही युती टिकवायची आहे. म्हणजे दोन तारखेनंतर भाजपा नेमका शिंदे सेनेबरोबर कोणता खेळ खेळणार आहे का? शिंदे सेनेला आता भाजपनं बाहेरचा रस्ता दाखविण्यासाठी खरोखर सगळी व्यूहरचना करून ठेवली आहे की काय? म्हणून हे रवींद्र चव्हाण जे म्हणतायत, भाजपचे अध्यक्ष आहेत, ते म्हणतात की आम्हाला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची, म्हणजे दोन तारखेनंतर ही युती राहणार नाही असा याचा अर्थ होतो का? म्हणजे एकनाथ शिंदेंना काहीही करून या महायुतीच्या बाहेर काढून, म्हणजे एक कुबडी या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकामध्ये काढून फेकण्याचा मनोदय म्हणजे दोन हजार एकोणतीसला शंभर टक्के भाजप हे जे धोरण आहे ते राबविण्याकरता एक कुबडी एकनाथ शिंदेची आता काढून फेकण्याचा त्यांचा मानस दिसतोय का भाजपचा, अशी शंका घ्यायला आपल्याला वाव मिळतो.
तर हे तानाजी मुटकुळे हे संतोष बांगर हे आदल्या रात्रीपर्यंत उद्धव ठाकरेंबरोबरच राहायचं असा त्यांचा ठाम निर्णय होता. पण शिंदेच्या माणसांनी त्यांना पन्नास कोटी रुपये दिले आणि रात्रीमधनच या संतोष बांगरांनी यांना म्हणजे एकनाथ शिंदेबरोबर गेले. म्हणजे पन्नास कोटी या संतोष बांगरांनी घेतलेत ही सत्य गोष्ट आहे असा आरोप हे तानाजी मुटकुळे करतायत. इतरांनी घेतले की नाही हे मला माहित नाही, पण संतोष बांगरांनी घेतले असा आरोप ते यांच्यावर करतायत. म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेचं आणि भाजपचं संपूर्ण महाराष्ट्रभर जो आता जो संघर्ष चालू आहे, जो तुफान एकमेकांच्या विरोधामध्ये राजकीय वस्त्रहरण एकमेकांचं करतायत. निलेश राणेनं तर भाजपचे जे प्रमुख महाराष्ट्राचे नेते रवी चव्हाण येऊन गेले आणि मग त्यानंतर ते जे स्टिंग ऑपरेशन केलं ते केनवडेकर कोण जिल्हा सरचिटणीस आहेत म्हणे भाजपचे, त्यांच्या घरामध्ये त्यांनी पैशानं भरलेल्या ते पोतं, पैशानं भरलेलं ते चुंगडं दाखवलं आणि तिथून पुन्हा नंतर निलेश राणे हे म्हणाले की माझ्या लपड्यात पडू नका, मी थेट आउट करतो. म्हणजे एकंदरीतरित्या ही भाजपला सरळ सरळ दिलेली धमकी आहे का भाजपने खरोखर तिथं तो जो पैशाचा खेळ चालू आहे त्याला म्हणजे शिंदे सेनेला जो शिंदे सेनेचा छळ चालू आहे, पैसे देऊन मतदान घेतलं जात आहे असा जो आरोप निलेश राणे करतायत यामध्ये काही तथ्य आहे. बरं, ही एकनाथ शिंदेची सेना असं पदोपदी जरी त्यांना छळलं किंवा त्यांना काही जरी नाही दिलं, त्यांचा अपमान केला, त्यांना निधी नाही दिला, त्यांची कामं नाही केली, सरकारमध्ये असून त्यांची कोंडी केली, तरी शिंदेची सेना या महायुतीमधून बाहेर पडण्याचं खऱ्या अर्थानं धाडस दाखवू शकते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अजिबात नाही. कारण शिंदेंना सुद्धा माहिती आहे, कारण सत्तेच्या रसद जर जोपर्यंत ही सत्तेची रसद आहे तोपर्यंतच त्यांचा पक्ष एकसंघ राहू शकतो. या सत्तेमधून ते जर बाहेर पडले तर या शिंदे सेनेमध्ये दुफळी माजायला वेळ लागणार नाही. म्हणजे काही देवेंद्र फडणवीसकडे जातील, काही पुन्हा मातोश्रीचं दारावर दार टकटक करतील. म्हणजे शिंदे सेनेचं अस्तित्व जर शिंदेंनी जर महायुतीमध्ये मधून बाहेर पडण्याचं जर धाडस दाखवलं तर शिंदेची सेना राजकीयदृष्ट्या खऱ्या अर्थानं गोत्यामध्ये येऊ शकते. म्हणजे तिच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणजे एकनाथ शिंदे जरी म्हणत असले की लंका दहन करायची, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा जो भाजपा आणि तो जी सत्ता आहे ती लंका म्हणतायत, म्हणजे अप्रत्यक्षपणे हे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा रावणच म्हणतायत.
आणि त्या रावणाची लंका दहन करायची म्हणतायत. आणि एकनाथ शिंदे कामाचा माणूस आहे. एकनाथ शिंदे चालत राहतो, तो थांबत नाही, त्यामुळे तो यापुढेही चालत राहणार आहे, त्यामुळे तो संपणार नाही. एकनाथ शिंदे लढणार आहे, रडणारा नाही. म्हणजे सरळ सरळ एकनाथ शिंदेंनी सुद्धा भाजपला धमकीच दिली आहे. मग जे गाऱ्हाणं दिल्लीपर्यंत जात होतं की आतापर्यंत एकनाथ शिंदे दरे गावात गेले तरी ती बातमी व्हायची की एकनाथ शिंदे रुसले का, मग मंत्रिमंडळांच्या बैठकाला नाही गेले, एकनाथ शिंदे रुसले का. आणि यावेळी तर त्यांनी खऱ्या अर्थानं भाजपनं जो सुरुंग लावला तो एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यालाच, म्हणजे ठाण्यालाच. आणि तो सुरुंग लावल्यामुळं सेनेचे आजी माजी जे पदाधिकारी आहेत ते फोडण्यामध्ये भाजपनं जो सपाटा लावला तो कुठंतरी वार, या राजकीय वार या एकनाथ शिंदेच्या सेनेच्या वर्मी लागला आणि त्यांनी एकनाथ शिंदेंनी थेट या रवींद्र चव्हाणांची जी तक्रार आहे अमित शहाकडे केली असं सुद्धा बोललं गेलं. अशा बातम्या सुद्धा बाहेर आल्या. आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांचं आता बरंचसं फाटलंय असं मध्यंतरी ते एका कार्यक्रमात गेले आणि तिथे यांचं तोंड इकडे आणि त्यांचं तोंड तिकडे, ते बोलले पण नाही. त्यांची बॉडी लँग्वेज सुद्धा त्यांच्यामध्ये सगळं काही आलबेल आहे अशी अजिबात नव्हती, हे सुद्धा माध्यमांनी दाखवलं होतं. म्हणजे मग खरंच एकनाथ शिंदे यांच्या सेनेला काहीही करून महायुतीच्या बाहेर ढकलण्याचा जो कट महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस रचतायत का, तो खेळला जातोय का, एकनाथ शिंदे बाहेर पडतील का, तसं ते धाडस दाखवतील का? आणि तानाजी मुटकुळे ते जे म्हणतायत की जे पैसे वाटले पन्नास कोटी, या आरोपामध्ये म्हणजे एकनाथ शिंदेंनी या उद्धव ठाकरेंचे आमदार फोडण्याकरता पन्नास पन्नास कोटी दिले, पण त्यातले पन्नास कोटी संतोष बांगरांना नक्की आले ह्यात सत्य, असा जो आरोप तानाजी मुटकुळेंनी केलाय, या आरोपामध्ये काही तथ्य आहे का? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.